नमस्कार, मी संदेश साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या श्रावण महिना चालू आहे आणि श्रावणामध्ये आपल्याकडे कोकणात अनेक प्रकारचे वेगवेगळे कार्यक्रम असतात, कारण हा पवित्र महिना आणि या पवित्र महिन्यामध्ये खूप सारे धार्मिक विधी असतात. तर आत्ता सध्या म्हणजे आपल्या गावाकडे बायांचा मांड म्हणजे आकवारणीची पूजा असा एक प्रकार आहे कोकणामध्ये आणि गावोगावी ही पूजा केली जाते. तर आता मी आमच्या गावातली पद्धत दाखवणार आहे. म्हणजे मी आता आहे आमच्या गावी म्हणजे आरे, तालुका देवगड, जिल्हा Sindhudurg या ठिकाणी. आणि आमच्या गावची म्हणजे आमच्या घराकडे पण पूजा केली जाते ती. तर आमच्या घरी आज पूजा आहे. तर आमच्या घरी आणि आमच्या वाडीत म्हणजे असलेले सुनील श्रीपत कदम यांच्या म्हणजे दोघांच्या घरी ही पूजा आहे. तर कशा प्रकारे पूजा आहे ती बघूया. आणि हा म्हणजे ही जी प्रथा आहे ती कशा प्रकारे आपल्याकडे साजरी केली जाते, कारण याच्यामध्ये मुलींना बोलवलं जातं छोट्या छोट्या आणि त्यांची पूजा केली जाते आणि सुवासिनींनासुद्धा बोलवलं जातं. तर असं एक स्वरूप आहे ते. आणि कशा प्रकारे ही प्रथा आहे आणि कशा प्रकारे त्याची माहिती आपण घेणार आहोत आणि ह्या संपूर्ण कार्यक्रमाचा आनंद घेणार आहोत. आणि हे बघा दिंड्याची फुलं, हळूहळू आपला निसर्ग ganpati बाप्पाच्या स्वागताला तयार होते. आता सगळी रानफुलं यायला लागलेत, दिंड्याची, हरणाची फुलं, काय काय ठिकाणी हरणाची फुलं सुद्धा बघायला भेटतात. अशा प्रकारे आपला निसर्ग गणरायाच्या स्वागताला तयार आहे, कारण आता ganpati पुढच्या काही दिवसामध्ये आपल्या घरी बाप्पा असणार आहे. तर आज आमच्याकडे आकवारणीची पूजा. आकवारणीची पूजा म्हणजे काय काकी सांगणार आहे आपल्याला माहिती. सांगा आकवारणीची पूजा.
आकवारणीची पूजा म्हणजे श्रावण महिन्यात लहान मुलांच्या होट्या भरल्या जातात जातात आणि त्यांना हळद पिंजर फुले वाहून त्यांची पूजा केली जातात.
हां गोटे, हां ओटे भरले आता. हां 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 हां
वरीच्या लाव्यानी घोट्या भरल्या जातात.
ओके.
त्यांना खायला कॅडबरी वगैरे
काहीतरी गोडधोड काहीतरी चॉकलेट देतं. हां हां हां
देतात. अशी पूजा करतात. परत पहिली म्हणजे 7 पानांची आंब्याच्या पानांची हळद पिंजूर लावून त्यांची पूजा केली जातात.
हां हां
विड्याचा एक पूजा केली जातात.
हां हां हां
हां, त्यांना हळद पिंजर घालायची असं. आणि त्यांना आम्ही बावडेवर विसर्जन करायला विहिरीवर
विहिरीवरती, बावडीवर, बरोबर. हां
विसर्जन करायला नेतो.
हां असो कार्यक्रम आज
हां, आज असं आमच्याकडे कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
असा. तर आता आपण कार्यक्रमाचा आनंद घेऊया.
हां.
आई आहे, काकी आहे आणि सलोनी आहे. तर बघूया कार्यक्रम कशा प्रकारे येतो. त्यांची तयारी चालू आहे कार्यक्रमाची. चला आता कार्यक्रमाचा आनंद घेऊया. तर आता आपण पहिल्यांदा जाऊया सुनील श्रीपत कदम यांच्याकडे. त्यांच्याकडे आज कार्यक्रम पहिल्यांदा आहे, नंतर आमच्याकडे कार्यक्रम असणार. तर तुम्हाला पूर्ण या कार्यक्रमाचा आनंद भेटेल. आकवारणीची पूजा म्हणजे बायांचा मांड. तुमच्या गावात पण अशा प्रकारची पूजा होत असणार. तर तुमच्या गावात कशा प्रकारे सांगा आमच्याकडची पद्धत आणि तुमच्या गावातली पद्धत. तुमच्याकडे पण अशाच प्रकारे म्हणजे आता जो कार्यक्रम बघणार आहात तशाच प्रकारचा कार्यक्रम होतो की नाही ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघा अप्रतिम असा निसर्ग झालेला आहे. भात शेती.
मस्त. तर आता आपण वरती जातोय श्रीपद कदम यांच्या घरी. त्यांच्या घरी आता पूजेची तयारी चालू आहे. तर बघूया कशा प्रकारे पूजा होते ते. आणि आता आपण आलो आहे सुनील श्रीपद कदम यांच्या घरी आणि यांच्या घरी आकवारणीची पूजा चालू आहे श्रावणातली. आणि इकडे सुनील कदम बसलेले आहेत आणि वहिनी इकडे आता पूजा करते. पूजेची तयारी तुला आकवारणीची पूजा. श्रावणात देवींच्या नावाने असे बायांच्या ओट्या म्हणतात. पूजा चालू आहे. तुमच्या गावात काय म्हणतात ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा मला. आमच्याकडे आकवारणीची पूजा म्हणतात. हे आकवारणी बसले सगळे. बस कानू इकडे रागावलं. हे बस बस
ये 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 ये.
जा बस जा. ते बस सगळे बसले पूजा करतात.
ये. हा. तू वाटायचं नाही, तू बसले, तू काय आयला ठेवलंय ना? इथे बसते, बसते तुझ्याकडे.
नाही रागावला तो <laughs> लाजता.
जा, जा.
आणि ओटी भरणार आहे.
काय? मोठी दे बाबू. असं तर असं अशी पिशवी आहे कुठं तशी धर.
असं हात धर, हात धर. हा बस.
काय बाबू? हो.
तर ओटी भरून झाली आहे.
घरी.
तर अशा प्रकारे आमच्याकडे आकवारणीची पूजा होते. तुमच्या गावात काय त्याला म्हणतात ते सांगा. सगळीकडे आकवारणीचीच पूजा म्हणतात कोकणात, पण एखादा शब्द वेगळा असू शकतो. आणि आता आपण सुनील कदम यांच्याकडून आमच्या घरी आलो आणि इकडे सुद्धा आमच्याकडे सुद्धा पूजा आहे, आकवारीण पूजा.
ह्या घातली हळद फुलं. पहिले तेलाची बाटली टाकली खोबरेल तेलाची.
आणि आता इकडे सुद्धा आमच्याकडे पण हम्म.
बाय.
होय.
सात बायांचा मांड.
बायांचं मान आकवारनी.
काना.
सीमा या योगिता फुलं घे.
कानो.
कानो पण इलो अरे, कानो हा इलो आमच्याकडे इलो, तुमच्याकडे रागावलो तो.
होईल त्यांनी दम बिर्याणी म्हणून राग गेलो त्याका.
हो.
फुलं डोक्यावर घालणार
कृष्णाय नमः, वासुदेवाय नमः, नारायण ऋषिकेशाय नमः, केशव नमः, नारायण.
आणि भांग भर जरा तो भांग.
तिकडे आता मांडा चालू आहे.
तिकडे बघ, तिकडे बघ.
आणि आमचे सरपंच साहेब पण आले आहेत, सरपंच मॅडम आज योगायोगाने मिळालेले आहेत, ममता कदम आणि सरपंच आणि आमची भाची सून, बरोबर.
सरपंचाची माना ना माझ्या तशी आमची घरातली तू पण सूनच ना.
मग ममता कदम आलेले आहेत आणि बाकी पण सर्व आहेत उपस्थित.
सीमा देते पिशी तुका. सीमा तुका देते. हा, देते देते देते, काय नको आपण.
कायच नाही.
तर अशा प्रकारे
देते, हा, देते देते. बाबड्यावर चला मग
आमच्याकडचा पण बायांचा मान झालेला आहे.
हळद तिथं घे. आणि thank you.
गावड्यात जाता.
आणि आता सगळेजण विहिरीवरती चालले आहेत. तर आता विहिरीवर चाललो आम्ही आणि आता सगळे विहिरीवरती आले इकडे.
इंजन लावलेलं इंजन.
काकी काय काकी व्हिडिओ सोडू?
होय होय, पाना बाजूक ठेव, फक्त पाना इथे ठेव बाजू.
पैसा सहित सगळं टाकायचं.
होय होय, कडे ठेव.
सोडलंय आता बाई. पाना आहे बाजूक ठेवू.
होय बाय, पुढे बघून. ए बाजूला आहे.
नाही.
ए घंटा टाकशील आत. थांबा गो, ते किती करता. आता घाल दोघांका तरी घाल हळद बावडीवर. यांका दोघांका. बाय माझ्या आवशी बावडे, तुझा रोज दिला गे बाय. तुझं गावाला आहे का काय नाही गे माझ्या आवशी आमची लय सगळ्यांचे पाना आतमध्ये सोड सोड पाना.
काकी ही पाना काय करू आतमध्ये ठेवू?
बावडे.
तर विहिरीवरती सुद्धा पूजा झालेली आहे.
जाग्यावर बसून तरी खा.
तर अशा प्रकारे आपल्या कोकणामध्ये वेगवेगळ्या परंपरा चालू असतात. आता श्रावण महिना चालू आहे आणि श्रावणातील आपण बायांचा मांड आकवारीन पूजा बघितली. आणि तुमच्या गावाकडे याला काय म्हणतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारे पूजा असते, म्हणजे आमच्या गावातली पद्धत. तुमच्या गावात वेगळी पद्धत असेल तर मला नक्की सांगा. अशा प्रकारे सलोनी मॅडमने केलेली आहे पूजा. योगिता उर्फ सलोनी, सलोनी मॅडमची पूजा झाली आहे.